याआधी तुम्ही भरपूर वडे खाल्ले असतील, पण त्यातलाच हा तुम्ही कधी मटार वडा खाल्लाय का? अर्थात नसेल खाल्ला तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. इथे मी मेजरमेंटनी 2 कप वाटाणा घेतलेला आहे. वजनी म्हटलं तर अर्धा किलो वाटाणा या ठिकाणी मी वापरलेला आहे. तर इथे मी अर्धा किलो वाटाणा घेतल्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक तांब्या भरून पाणी घालायचं आहे. एक तांब्या भरून पाणी म्हटलं तर या ठिकाणी मी 1 लिटर पाणी वापरलेलं आहे. पाण्याला आपल्याला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला वाटाणा घालायचा आहे. इथे मी पाण्यामध्ये वाटाणा घालते आणि आपल्याला अर्धवट झाकण ठेवून वाटाणा 7 ते 8 मिनिटांसाठी वाटाणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आज आपण मटार वडा याची रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही बरेचसे वड्यांचे प्रकार खाल्ले असेल, पण तुम्ही कधी हा मटार वडा खाल्ला नसेल. अगदी 10 ते 15 मिनिटात झटपट तयार होतो. तर 7 ते 8 मिनिटं झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वाटाणा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. वाटाणा शिजल्यानंतर एका चाळणीमध्ये आपल्याला वाटाणा हा निथळून घ्यायचा आहे. वाटाण्यामधलं पाणी आपल्याला अगदी व्यवस्थित सगळं काढून घ्यायचं आहे. पाणी निथळल्यानंतर इथे मी पसरट आकाराचं एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला सगळा वाटाणा घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी पेल्याने हा वाटाणा मॅश करून घेते. तुम्ही पेल्याने किंवा ग्लासाने किंवा पावभाजी मॅशरने सुद्धा हा वाटाणा मॅश करून घेऊ शकता. इथे तुम्ही पाहू शकता मी पेल्याने छान असा वाटाणा मॅश करून घेते. खूप जास्त आपल्याला मॅश करायचं नाहीये, अगदी थोडासा या ठिकाणी आपल्याला जाडसर वाटाणा ठेवायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने करून घ्या. तर इथे मी सगळा हा वाटाणा मॅश करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी पेल्याने सगळा हा वाटाणा मॅश करून घेतलेला आहे. वाटाण्याला रंगसुद्धा किती सुंदर आहे, पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. बाजारात भरपूर प्रमाणात वाटाणा आलेला आहे. मग तुम्ही ही रेसिपी एकदा नक्कीच करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. वाटाणा मॅश केला की त्यामध्ये आपल्याला काही साहित्य घालायचं आहे. इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतला होता, तर आपल्याला कांदा घालायचा आहे. त्यानंतर इथे मी 3 ते 4 मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या. मिरच्या घातल्यानंतर इथे मी आलं किसून घेतलेलं आहे, तर यामध्ये आपल्याला किसलेलं आलं घालायचं आहे. लसूण अजिबात आपल्याला यामध्ये वापरायचा नाहीये. आलं घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला भरपूर चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.
कोथिंबीर घातल्यानंतर इथे मी 2 चमचे धना पावडर, अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी हळद घालायची आहे. धना पावडर हळद घातल्यानंतर इथे मी 0.75 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही बेसन पीठ किंवा या ठिकाणी तुम्ही मुगाच्या डाळीचं पीठसुद्धा वापरू शकता. तुम्हाला जर बेसन पीठ नसेल वापरायचं तर तुम्ही या ठिकाणी मुगाचं डाळीचं पीठ नक्कीच वापरू शकता किंवा तुम्ही यामध्ये ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकता. बेसन पीठ घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मटार वडा छान असं चटपटीत होण्यासाठी त्यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळायचा आहे. तुम्ही लिंबू किंवा चाट मसाला किंवा आमचूर पावडरसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. लिंबू पिळल्यानंतर आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर अजिबात सुद्धा आपल्याला यामध्ये करायचा नाहीये. तुम्ही हा मटार वडा एकदा ट्राय केला ना तर वाटाण्याचा सीझन आहे ना तोपर्यंत आठवड्यातनं 2 ते 3 वेळा नक्कीच बनवाल. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी या पिठाचा गोळा छान असा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचा आहे आणि परत आपल्याला हा गोळा एकसारखा करून घ्यायचा आहे. तर इथे मी हा गोळा एकसारखा करून घेते. एकसारखा करून घेतल्यानंतर आपल्याला हाताला थोडंसं तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर आपल्याला ह्याचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. खूप जास्त वडा जाड करायचा नाहीये, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने वडा तयार करून घ्या. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळे वडे तयार करून घेतलेले आहे. साधारण अर्धा किलो वाटाण्यामध्ये इथे माझे 10 वडे तयार झालेले आहेत. तर एका साईडला तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक एक वडा सोडायचा आहे. तेलामध्ये वडा सोडताना काळजी घ्यायची कारण तेल हातावर उडेल. तर इथे मी एक एक करून तेलामध्ये वडा सोडते आणि दोन्ही साईडनी आपल्याला छान असे रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. खूप फास्ट गॅसवर तळू नका, या ठिकाणी आपल्याला मीडियम गॅसवर दोन्ही साईडनी वडे खरपूस असे तळून घ्यायचे आहेत.
तेलामध्ये वडा सोडल्यानंतर लगेच आपल्याला झारा लावायचा नाहीये. थोडेसे वडे कडक झाले की आपल्याला दुसऱ्या साईडनी पलटी करून दोन्ही साईडनी छान हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता छान हे वडे तळलेले आहेत. रंगसुद्धा वड्यांना खूप सुंदर आलेला आहे. तर एका साईडला हे वडे मी सगळे काढून घेते. अगदी ह्या वड्यांचा वास आहे ना घरभर सुटला होता तळत असताना. तुम्ही जर घरातल्यांना एकदा करून खाऊ घातले ना तर घरातले सारखेच तुमच्याकडे ही रेसिपी करून मागतील. तर अशाच पद्धतीने इथे मी बाकीचे सुद्धा वडे तळून घेते. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झटपट हा मटार वडा तयार करू शकता. ह्या वड्यांमध्ये तुम्ही किसलेल्या भाज्यासुद्धा घालू शकता. कोबी, बीट, किसलेला कोबी, तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही ह्या वड्यामध्ये घालू शकता. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता दुसरे सुद्धा वडे छान असे रंग येईपर्यंत मी तळून घेतलेले आहे. तर आपण चाळणीमध्ये काढून घेणार आहे, म्हणजे जे काय एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जाईल. हे मटार वडे खूप जास्त तेलकट होत नाही. तर वडे एका चाळणीमध्ये काढल्यानंतर बाकीचे जे वडे शिल्लक होते ते सुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळे वडे तळून घेतलेले आहेत. मस्त आपला क्रिस्पी मटार वडा तयार झालेला आहे. तुम्ही टोमॅटो केचप संग किंवा हिरव्या चटणी संग खाऊ शकता. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.